तर दिवाळी सुरू झालेली आहे, तर रेसिपीलाही सुरुवात झालेली आहे. तर आज रवा लाडू आणि बालुशाही मी बनवलेली आहे आणि आता मला बनवायचे आहेत बुंदीचे लाडू. अगोदर मी विचार केला की फक्त इतक्याच रेसिपी बनवूया आणि जी बाकीचं आहे ती उद्यापासून करूया. जसं बुंदीचा लाडू आहे, करंजी आहे, अनारसे आहेत. अनारशाचंही पीठ मला तयार करायचे आहे. तांदूळ भिजलेले दोन तीन दिवस, तर आज मला तांदूळ पाण्यातनं काढून थोडा वेळ हडकू घालायचे आणि मिक्सरला दळून घ्यायचं आहे. आणि हे अनारशाचं पीठ तयार करून आपण पंधरा वीस दिवस ठेवू शकता. तर तीही तयारी करायची आहे. पण मी विचार केला की अगोदर आपण बुंदीचे लाडू बनवूया, म्हणजे दीपावलीच्या सणाला सर्वात स्पेशली बुंदीचा लाडूच असतो आणि आता सगळेजण बनवतही असतात, तर एक वेगळीच एनर्जी असते आपल्यामध्ये सगळं बनवण्याची, एक वेगळाच उत्साह असतो की सगळ्या रेसिपी बनवायची आहेत, पूर्ण घर सजवायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे, दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर इव्हनिंगला तर ही सगळी तयारी मी करणार आहे. तर अगोदर मी इकडे बनवत आहे बुंदीचे लाडू. त्यासाठी मी घेतलेलं आहे बेसन. बेसन चाळून घेतलेलं आहे मी आणि ही जी मग दिसत आहे ना त्या मगानं मी एक ते दीड मग हे बेसन घेतलेलं आहे. म्हणजे मेजरमेंट खूप गरजेची आहे. मेजरमेंट बिघडली की लाडू बिघडतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणजे आपण बेसन किती घेतो ना त्याच हिशोबाने आपल्याला साखर घ्यायची आहे, दोन्ही बरोबर पाहिजे. ग्लास घ्या, वाटी घ्या किंवा मग घ्या, काही घ्या. बेसन मोजून घेतलं त्याच्यानं साखर मोजून घ्यायची आहे. तर इकडे बेसन मी घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून मी छान हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. म्हणजे अगोदर थोडंसं पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे एकत्रच खूप सारं पाणी टाकलं तर गुठळ्या बनतात त्यामध्ये. थोडं थोडंसं पाणी टाकून हे बॅटर मी बनवून ठेवलेलं आहे. एकदम सैली करायचं नाही, एकदम थिकी करायचं नाही आहे. म्हणजे जी झारा घेतो ना आपण बुंदी घालण्यासाठी ते स्वतःहून गळलं पाहिजे, अशा प्रकारे बुंदीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इकडं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, संग संग आपल्याला बुंदी बनवायला घ्यायची आहे. तर अगोदर तर मी कढई ठेवलेली आहे आणि जे हे रेसिपी बनल्या कढईमध्येच मी बनवून घेतलं, म्हणजे तळून घेतलेलं आहे. पण मला वाटलं बुंदीसाठी थोडंसं जे आहे ना मोठ्या आकाराचं भांडं घेतलं पाहिजे, कढई असो काही असो. तर माझ्याकडे एक स्टीलचंही भांडं आहे मोठं, तेच मी ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये बुंदी गाळता यावी. तर यामध्ये मी खूप सारं तेल घेतलेलं आहे आणि हे छान खोलगटी आहे आणि पसरटी आहे, म्हणजे बुंदी व्यवस्थित आपल्याला करता येईल यामध्ये. तर मी अगोदर बॅटर बघितलं की थोडंसं मला थिक वाटत होतं, तर मी आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं, म्हणजे एक ते दीड वाटी पाणी टाकलं, छान मिक्स करून घेतलं आणि तेलामध्ये मी थोडंसं बेसन टाकलेलं आहे, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालं का नाही ते पण समजेल. जोपर्यंत की ते चेक होत आहे तोपर्यंत थोडंसं पाणी टाकून मी परत हे बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता एकदम परफेक्ट हे बॅटर बनलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे बुंदी बनवण्यासाठी.
तर इकडं थोडंसं मी टाकून बघितलेलं होतं अगोदर बेटर हे, तर तेल छान व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि गॅस कुठे आपल्याला कमी करायचा नाही ना मध्यम करायचा आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला बुंदी गाळून घ्यायची आहेत, परफेक्ट बुंदी बनतात. तेल छान गरम झालेलं आहे. नंतर मी झारा नाही माझ्याकडला हरवलेला आहे, त्यामुळे मी जी चाळणी असते ना ज्वारी चाळायची ती चाळणी घेतलेली आहे आणि यामध्येच मी इकडं बुंदी गाळत आहे. तर इकडं स्वतःहून हे बेटर पडत होतं, बघू शकता. अशा प्रकारे बेटर बनवून घ्यायचं आहे. एकदम छान गोल गोल मोतीसारखी आपली बुंदी आली पाहिजे. तर इकडे तेलात टाकलं आणि स्वतःहून बुंदी सगळी वरती आलेली आहे, कारण तेल एकदम छान गरम झालेलं आहे. तर मी काय केलं, आलट पलट करते. एक ते दीड मिनिट आपल्याला तळून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त तळायचं नाही, नाहीतर कडक होतात हे आणि लाडू परफेक्ट बनणार नाहीत. कच्चंही ठेवायचं नाही आपल्याला. एक ते दीड मिनिट ठीक आहे, तितक्यामध्ये व्यवस्थित तळलं जातं. आलट पलट करते एक दीड मिनिट तळून घेतलं आणि नंतर मी बुंदी काढून घेतलेली आहे. झारा घेतलेला आहे होलवाला. आणि तुम्ही विचारत होता ते हे झारा स्टीलचा आहे का, तर होत आहे हे झारा स्टीलचा आहे आणि खूप छान आहे. म्हणजे बुंदी वगैरे काढण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. कारण हे पसरट झारा जो आपण घेतो ना यामध्ये वेळ थोडासा जास्त लागतो आणि जास्त वेळ तेलात राहील तरी कडकही होतात. म्हणून हे जे झारा आहे ना स्टीलचा वाटीसारखा, हे ठीक आहे याच्यासाठी. तर या या झाऱ्याने मी बुंदी काढून घेतलेली आहे. पूर्ण तेल जे आहे ना पूर्ण काढून घ्यायचं आहे, तेल येऊ द्यायचं नाही जास्त. आणि बुंदी टाकण्यासाठी स्पेशली आपल्याला लाकडी दुरडी घ्यायची आहे. लाकडी दुरडी जर नसली आपल्याकडे एखादी भांडण त्यामध्ये पेपर टाका एक, म्हणजे जे हे एक्स्ट्राचं तेल आलेले छान ॲब्झॉर्ब करेल ते आणि जास्त त्या बुंदीमध्ये तेल राहणार नाही, म्हणजे तेलकट बनणार नाही आहेत. नाहीतर काय होतं ना, जास्त तेल आपण काढलं तर बुंदी बनणार नाही नंतर, म्हणजे तेल जास्त असल्यामुळे ना ते लाडूच बनत नाही आहेत, असं पण होतं. तर इथंही थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही बुंदी बनवू शकतो. काही जणांना वाटते खूप अवघड आहे, जमणार नाही आहे, पण एकदम सोपी पद्धत आहे, बघू शकता तुम्ही, काहीच तामझाम नाही यामध्ये. तर अशाच प्रकारे सगळीच बुंदी मी काढून घेत आहे. एकदम मोतीसारखे गोल गोल हे दाणे पडत आहेत, बघू शकता तुम्ही. पण एक आहे ना की या चाळणी जी आपण घेतलेली आहे, जे झारा घ्या चाळणी घ्या, त्याचे होल जर बुजले म्हणजे आपण हे करता करता गरमीमुळे ते बुजतात, मग व्यवस्थित ते जे आहे ना गळत नाही बुंदी. मग त्यामध्ये काय होतं, एक चपटी एक लांब एक अशी होतात, व्यवस्थित ते बनणार नाहीत, म्हणजे एकसारखे बनणार नाहीत. तर एक दोन बॅच झाल्यानंतर चाळणी आपल्याला धुवून घ्यायची आहे ते, म्हणजे एकदम परफेक्ट ही बुंदी बनावी, एकसारखी बनावी. तर इथं चाळणी मी धुलेली नाही आहे, एक दोन तीन बॅच झाल्यानंतर धुली. तर शेवटचा बॅच बघू शकता थोडासा असा आलेला आहे, म्हणजे म्हणजे एक दोन जे आहेत ना चपटे किंवा असं लांबट आकाराचे ते बुंदी बनलेले आहेत, एकसारखे बनलेले नाहीत. मी जेव्हा चाळणी धुवून घेतली परत आणि बुंदी गाळीना एकदम परफेक्ट बनलेले, एकदम मोतीसारखी गोल मटोल. तर इथं आलट पलट करते एक ते दीड मिनिट मी हे तळून घेतलेलं आहे आणि झाऱ्यात मी घेऊन पूर्ण तेल जाईपर्यंत छान मी हे केलेलं आहे आणि दुरडीत टाकलेलं आहे इकडं.
अशाच प्रकारे मी सगळीच बुंदी तळून घेतली आणि नंतर मला शेवटला थोडीशी खारा बुंदीही करायची होती. म्हणजे त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे बटर आहे ना यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे, छान मिक्स करायचा आहे आणि बुंदी कडक काढायची आहे. म्हणजे आपण जसं लाडूसाठी काढतो ना तशा प्रकारे नाही, एकदम छान कुरकुरीत झाली पाहिजे, छान तळून घ्यायचं आहे. तर शेवटचं थोडंसं म्हणजे एक दोन बॅच मी खारा बुंदीसाठी म्हणजे खारा बुंदी बनवणार आहे आणि बाकीची इकडं लाडूसाठी बुंदी बनलेली आहे. आणि हो, परत एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी दीपावली. तर सगळ्यांचं घर पाहुण्यानं भरलेलं असेल, सगळ्यांच्या घरामध्ये दररोज एक प्रकारची रेसिपी बनत असतील आणि सगळ्या ताई खूपच बिझी व्यस्त असतील. म्हणजे सणावाराची कामं खूप जास्त आणि एक्स्ट्रा असतात, कारण दीपावलीचा सण हा सगळ्यात मोठा खूप स्पेशल असतो. कारण या सणाला ना सगळे पाहुणे येतात, परत घरचं पूर्ण डेकोरेशन होतं, खूप सुंदर अशी सजावट आपण करतो, दीप प्रज्वलित होतात, खूप सारी तयारी असते. त्यामुळे ना सगळ्या ताई खूप व्यस्त असतील. म्हणजे सर्वात जास्त आपण कुठल्या सणाला एन्जॉय करतो तर दिवाळीच्या. खूप सारी शॉपिंग होते आपली, खूप छान वाटतं, खूप एन्जॉय करतो आपण, खूप छान वाटतं. सगळ्यात स्पेशल म्हणजे दिवाळीचा सण असतो. इकडं लाडूसाठी बुंदी मी बनवून घेतलेली आहे, आता बनत आहे खारा बुंदी. आणि इकडं माझ्या हाताला तुम्हाला स्टिकर दिसत असेल तर ताईने हे काय लावलेलं म्हणसाल तुम्ही, तर दिनेशचं काम आहे हे. ॲपलला ना स्टिकर असतात, ते स्टिकर काढून माझ्या हाताला लावलेलं आहे. काहीतरी वेगळंच करतात, मी अगोदर लक्ष दिल्यानंतर मी बघत आहे व्हिडिओमध्ये की माझ्या हाताला स्टिकर लावलेले, दोन्ही साईडला लावलेला होता, तिकडं पण लावला इकडं पण लावला, म्हणजे ॲपलचे काढून हाताला चिटकवलेला आहे. काहीतरी मुलं करत असतात. तर असं ताईनं इकडं ही बुंदी तर बनलेली आहे, आता फक्त इकडं खारा बुंदीसाठी बनत आहे, त्याला थोडासा वेळ जास्त लागतो कारण हे छान कडक होईपर्यंत आपल्याला काढायचं आहे आणि म्हणजे तळायचं आहे. आणि तोपर्यंत मी ठेवलेली इकडं चाचणी बनत. तर चाचणीसाठी मी साखर मोजून घेतलेली आहे, म्हणजे ज्या मगाने मी बेसन घेतलेलं होतं त्याच मगाने मी साखर घेतलेली आहे. साखर बुडेल तितकं पाणी टाकलेलं आहे, चाचणी बनत ठेवलेली आहे. आणि इकडं आमचे राजकुमार काय करत आहे तर लायटिंग लावत आहेत, कारण तिकडच्या साईडला ना लायटिंग लावलेली, फक्त इकडच्या साईडला म्हणजे इकडे एक आम्ही दार सोडलेले आहे, समोर ग्रिल वगैरे सगळं आहे, त्या ग्रिलवरती दिनेश इकडं हे लायटिंग जे आहे ना लावत आहेत, म्हणजे सजावट आणखी सुरू आहे. <laughs> व्हिडिओ तुम्हाला थोडीशी लेट येत आहे त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण खूप सारी तयारी येते झालेलं, त्यामध्ये मला व्हिडिओ एडिट करणं झालेलं नाही आहे. तर इकडं चाचणी ही बनवून तयार झालेली आहे, बघू शकता. आणि चाचणी चेक करण्याची एकदम सोपी पद्धत म्हणजे पाणी घेतलेले प्लेटामध्ये, यामध्ये थोडीशी चाचणी टाकून बघितली आणि त्याची गोळी बनवली मी. ती गोळी व्यवस्थित बनली की समजायचं चाचणी बनलेली आहे. म्हणजे बुंदीच्या लाडूसाठी आपल्याला दोन तारी चाचणी लागते आणि थोडंसं बोटावर घेऊनही आपल्याला बघायचं आहे. म्हणजे बोटावर थोडीशी चाचणी घेतली, बोट खेचून बघायचं आहे, तार बनत असला की एकदम परफेक्ट ही चाचणी बनलेली आहे. नंतर यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, म्हणजे मी मनुके आणि काजू टाकलेले आहेत आणि विलायची पावडर टाकलेली एक ते दीड चमचा आणि थोडंसं जायफळीचं पावडर टाकायचं आहे अर्धा चमचा. छान मिक्स करून घेतलेला आहे. इकडं एकदम परफेक्ट ही बुंदीची चाचणी म्हणून तयार झालेली आहे.
आता इकडे घेतलेले मी मोठं भांडं, ज्या भांड्यामध्ये ही बुंदी मी तळलेली आहे ना तेच भांडं मी घेतलेलं आहे. म्हणजे तेल सगळं कढईत काढलं मी आणि छान पुसून घेतलेलं आहे. आणि यामध्येच हे सगळी बुंदी जी आहे ना मी ते टाकलेली आहे आणि वरून मी चाचणी जी बनवली ते टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे चाचणी टाकलेली बघू शकता, कारण मेजरमेंट करूनच मी घेतलेली होती, त्यामुळे कमी जास्त होणार नाही आहे. आपल्याला अगोदर वाटेल की जास्त होईल असं होईल, जास्त होणार नाही, पूर्णपणे लागते. जितकी साखर आहे ना तितकीच आपल्याला, म्हणजे जितकं बेसन आपण घेतलं तितकी साखर घ्यायची आणि त्याची चाचणी परफेक्टच बनते, कमी जास्त होणार नाही. एकदम परफेक्ट लाडू बनून तयार होतात. पूर्णपणे चाचणी टाकलेली मी थोडी थोडी करून छान मिक्स करून घेतलेला आहे. एकदम परफेक्ट हे लाडूचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. तर आता लाडू वळवून घेऊया. आणि खारा बुंदीसाठी जी मी बनवलेलं होतं ना, म्हणजे हे बुंदी एकदम छान कडक क्रिस्पी झालेले बघू शकता तुम्ही, छान कुरकुरीत झालेले. तर त्याला द्यायचा आहे तडका, तर नंतर देणार आहे मी, तसंच ठेवलं तोपर्यंत. अगोदर लाडू बनवून घेऊ. आणि जे हे किराणा आणलेला होता ना मी थोडा थोडा काढून घेत आहे, म्हणून ती पिशवी एक वेळा इकडे एक वेळा तिकडच्या रूममध्ये जात आहे, कारण इथं खूप जास्त पसारा वाटतो म्हणून मी तिकडे नेऊन ठेवते. आणि जसं मला पाहिजे तसं ती पिशवी घेऊन येते. म्हणजे कुठलाही किराणा मी भरलेला नाही आहे, कारण जसं लागत असेल तसं मी या पिशवीतलं काढून घेत आहे. तर इकडं बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनवत आहोत मी आणि दिनेश. दिनेश पण एकदम परफेक्ट लाडू बनवत आहे, कारण तयारी आपली छान झाली ना त्याचा रिझल्ट पण छानच येतो, एकदम परफेक्ट येतो. तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट हे बुंदीचा लाडू बनून तयार झालेला आहे. मी जवळूनही दाखवत आहे. खूप छान हे लाडू बनलेले आहे. तर सगळेच लाडू आम्ही बनवून घेतो आणि बोलत बोलत आमची कामं इकडे सुरू आहेत की आणखीन भैया आलेला नाही आहे, भैया आल्यानंतर मी असं करतो तसं करतो, मग आम्ही असं करायचं आहे. म्हणजे खूप सारी प्लॅनिंग इकडे दिनेशची सुरू आहे. अगोदर लहानपणची आठवण पण आली इथं, म्हणजे काहीतरी करायला सांगितलं ना दीपक दिनेशला सांगायचा, दिनेश दीपकला सांगायचा, दोघांच्यामध्ये ते काम मिस करायचे, असं पण व्हायचं. आणि कधी कधी असं व्हायचं की ते काम त्या दोघांनाही करायचं असायचं, एकच काम राहायचं, त्या दोघांमध्ये ते भांडणं व्हायचे, ते मला करायचं आहे, हा म्हणायचा ते मला करायचं आहे, त्यामध्ये ते पण राहून जायचं, ते मलाच करावं लागायचं, असं सगळं व्हायचं. ते सगळ्या आठवणी काढून इकडं आमचं म्हणजे त्या आठवणी ना खरंच खूप गोड असतात की आम्ही लहानपणी काय काय केलं, काय काय मस्ती केली, काय काय धिंगाणा केला, सगळ्या आठवण काढून बसलेला आहे. भैया असं करायचं, आम्ही असं करायचो, मग मी तू ओरडायचीस, पप्पा यायचे, सुरू आहे त्याचं. तर आमचं <laughs> इकडे चर्चा करत करत लाडू बनवून झालेला आहे. सगळे लाडू मी बनवून ठेवलेले आहेत. रवा लाडू, बालुशाही, बुंदीचा लाडू, खारा बुंदी, इतक्या वस्तू आज मी बनवलेल्या आहेत. आणि डब्यात आणखीन भरलेलं नाही आहे, निवांत भरणार आहे, कारण थोडंसं गार होण्यासाठी मी ठेवलेले, तोपर्यंत दीप प्रज्वलित करू. तर या सगळ्या दिव्याला मी पेंट केलेला आहे. कशा पद्धतीने केलं, काय काय केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि छान हे हाडकलेले पण आहे, पण मला वाटतं ते एकावर एक मी ठेवले ना त्यामुळे थोडंसं जे आहे ना व्यवस्थित तिथं हडकलेलं नाही, म्हणून ते ताटलीला चिटकलेलं होतं. तर मी सगळे दिवे काढलेले आहेत आता, म्हणजे सगळे सेपरेट सेपरेट केले, एकात एक ठेवले आणि ते थोडंसं पेंट ओलं राहिलं ना चिटकून बसलेले होते, सगळे सेपरेट केले. इकडं तेल घेतलेलं आहे. वाती तरी मी अगोदरच खूप साऱ्या बनवून ठेवल्या, म्हणजे दीपावली येणार तर खूप सारी तयारी आपली अगोदरच सुरू असते, कारण आता होणार नाही, आता खूप साऱ्या रेसिपी बनवणं हे ते खूप तामझाम असतं. तर वाती बनवणं, वस्त्रमाळा बनवणं हे सगळं आता होणार नाही, मी अगोदरच हे सगळं करून ठेवलेलं आहे डब्बा भरून.
ते वाती अगोदर मी सगळ्या इकडे दिव्यामध्ये घालून घेते, पण असंच येतच नव्हतं, जमत नव्हतं मला. मी काय केलं, एका वाटीत तेल घेतलं, तेलामध्ये दोन दोन वाती बुडवून मी ठेवलेले आहेत आणि नंतर मी वरून थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे कमी वेळामध्ये कामं होतात. जास्त वेळ मला इथंच लावायचं नाही, कारण खूप सारे भांडे झाले. जेही दिवसभर रेसिपी बनल्या ना सगळे भांडे जमा करून मी टोपल्यात ठेवलेले आहेत. आता ते सगळे भांडे क्लीन करायचे आहेत, जी रेसिपी बनल्या डब्यात भरून ठेवायचे आहेत आणि रात्रीचा स्वयंपाक करायचा आहे. आणि आता टाईम सांगेन तर तुम्हाला इव्हनिंगचे सहा वाजलेले आहेत आता. आणि आता दीप प्रज्वलित अगोदर करून घेते. तर सगळ्यामध्ये मी वाती घातले, दिव्यामध्ये इकडं तेल घातलेलं आहे आणि एक एक तर आता हातात धरून येणार नाही मी, कारण यामध्ये भरपूर वेळ जातो. म्हणून मी काय केलं, सगळे दिवे ताटले ठेवलेले आहेत आणि बाहेर घेऊन आलेले आहे. लायटिंग वगैरे इकडच्या साईडची कालच दिनेशच्या पप्पांनी लावलेली आहे आणि तिकडे दिनेशने आज लावलेली आहे. छान वाटत आहे बघावं तिकडे चमक धमक आणि छान असं दिवे वगैरे प्रज्वलित सगळ्यांच्या घरी खूप छान वाटत आहे. म्हणजे दिवाळी सुरू झालेली आहे असं आता खरं वाटत आहे. म्हणजे तीन चार दिवस झाले ती तयारीमध्ये आपण लागलेलो आहोत, पण आजपासून खरी दिवाळी सुरू आपली. तर इकडं सगळे दिवे मी लावून ठेवलेले, दीप प्रज्वलित केलेलं आहे आणि दोन दिवे मी आतमध्येही ठेवलेले आहेत इथं शोकेसमध्ये. इकडं लायटिंग खूप जास्त आहे ना, जास्त उजेड आहे, त्यामुळे ना बाहेरच छान वाटत होते दिवे, म्हणजे छान दिसत होते. कारण जास्त उजेडामध्ये आणून ठेवलं ना तितकं म्हणजे हे वाटत नाही, थोडासा हलकासा अंधार असला ना दिवा खरंच छान वाटतो. तर इकडे दोन शोकेसमध्ये मी ठेवलेले आहेत, बाकीचे सगळे दिवे मी इथं ठेवले, तुळशीपाशी इकडे इकडे साईडला ठेवलेत, कुंड्यामध्ये ठेवले काही. आणि थोडा वेळ मी इथंच बसलेले, खूप छान वाटत होतं. किचनमध्ये जायचं तरी मनच नव्हतं. तर बघू शकता बाहेरून अशा प्रकारे हे पूर्ण घर डेकोरेशन झालेलं आहे आमचं. इकडच्या साईडला लायटिंग, झाडावरती थोडीशी लायटिंग सोडलेली आहे, परत इकडच्या साईडला लावलेली आहे आणि दीप प्रज्वलित केलेले आहेत मी. तर झालेलं आहे आता हे सगळं <laughs> घर छान चमकत आहे, बघावं तिकडे चमकधमक खूप छान वाटत आहे. पण पूर्ण घर रिकामं रिकामं बघू शकता, फक्त मी एकटी हिंडत आहे पूर्ण घरामध्ये, आणखीन पाहुणे आलेले नाहीत, म्हणजे ननंदबाई किंवा भाचा भाची आणखीन आलेले नाहीत. म्हणत आहेत की सणाचं सगळं झाल्यानंतर ते येणार आहेत, कारण त्यांच्या घरी पूजा हे सगळं असतं, दीप प्रज्वलित करायचे असतात, ताई तेच म्हणत होत्या. तर आता मी तिकडं आले तर इथं दीप वगैरे कोण लावणार, म्हणून हे सगळं झाल्यानंतर मी निवांत येईन. परत गायत्री पण आलेली आहे, म्हणजे गायत्री कॉलेजसाठी पुण्याला आहे, ती पण आलेली आहे दोन तीन दिवसा अगोदर. गायत्री, योगेश, परत ताई सगळेजण येणार आहेत. पण आता तरी मी एकटी आहे, थोडंसं सुनं वाटत आहे, कारण दिनेश बाहेर गेलेला आहे, दीपक आणखीन आलेला नाही आहे, त्यामुळे थोडंसं सुनं सुनं वाटत आहे. तर असं इकडे सगळी भांडी अगोदर मी क्लीन केली, खूप जास्त झालेली होती. आता रेसिपी भरून ठेवूया. तर तुम्हाला लाडू, बालुशाही आणि रवा लाडू सगळं मी तोडून दाखवत आहे. बघू शकता एकदम परफेक्ट बनलेले, छान बालुशाहीने चाचणी ॲब्झॉर्ब केलेली आहे, एकदम छान झालेले, छान क्रिस्पी. आणि बुंदीचा लाडू तर इतका छान झाला की तोंडात टाकताच वेळ घेणारा. रवा लाडू पण तसाच झालेला आहे. तर सगळीच इकडे रेसिपी एकदम परफेक्ट बनलेली आहेत, कारण मेजरमेंट खूप गरजेची आहे. मेजरमेंट बिघडली की मग सगळ्या रेसिपी व्यवस्थित होणार नाही आहेत. तर थोडंसं आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. मेजरमेंट सही घ्या म्हणजे सगळं व्यवस्थित होईल.
तर इकडं सगळ्या रेसिपी मी डब्यात भरत आहे. आणखीन मला चकली, करंजी, अनारशी सगळं बनवायचं आहे, तर त्याची सुरुवात मी उद्या करणार आहे, कारण आज दिवसभर हे करून ना इतका थकवा आलेला आहे ना, आता काहीच करायचं मन नाही, पण स्वयंपाक मला करायचा आहे. जे मी तोडून दाखवलं ते साईडला काढून ठेवलं आणि तो बुंदीचा लाडू, बालुशाही, रवा लाडू सगळं मी डब्यात भरून स्टीलच्या डब्यात भरलेलं नाही तर समोर मी ठेवणार आहे, म्हणजे <laughs> घ्यायला आपल्याला सोपं पडेल. आणि जे काल चिवडा वगैरे बनलेला आहे तीन प्रकारचा, ते मी इथेच डब्यात भरून ठेवलेला आहे. आणि आज जे लाडू बनलेले ते सगळे मी इथं खालच्या साईडला म्हणजे खालच्या कप्प्यामध्ये व्यवस्थित ठेवलेला आहे. तर असो ताईंनो, हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take.